आज 1 जुलै सोमवार. तर आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा चौथा हप्ता आज 5 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर ज्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर अशा जे काही शेतकऱ्यांची यादी आहे ती इथं आलेली आहे. तर जिल्ह्यानुसार तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज कोणत्या जिल्ह्यात आज 1 जुलै म्हणजे चौथा हप्ता नमो शेतकरीचा जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज 1 जुलै सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 5 वाजल्यापासून याची जे काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये आता इथं आधार फेल जी काही शेतकऱ्यांची इथं झालेले आहेत, तर PM किसानच्या बरेच शेतकऱ्यांना इथं या जिल्ह्यातील कोणते शेतकरी आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना इथं PM किसानचा हप्ता मिळाला नाही, तर जे काही PM किसानचे पात्र शेतकरी आहेत तर अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा सुद्धा हप्ता इथं जमा होईल. तर किती जणांचे आधार इथं फेल झालेले आहे जेणेकरून त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही किंवा लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम आहे किंवा त्यांच्या काही त्रुट्या असतील तर ते दूर दूर केल्यानंतरच तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल. तर त्यामध्ये सिंधुदुर्ग 622 आहे, कोल्हापूर 7959 आहे, गडचिरोली 3149 आहे, सांगली 6951 आहे, भंडारा 6758 आहे, गोंदिया 6970 आहे, रत्नागिरी 7456 आहे, त्यानंतर अहमदनगर त्यानंतर 25063 आहे, चंद्रपूर 12092 आहे, बुलढाणा 16493 आहे, यवतमाळ 13540 आहे, सातारा 16499, परभणी 11397, हिंगोली 7060, अमरावती 15047, वर्धा 10483, लातूर 17795, पुणे 65995, वाशिम 9465, त्यानंतर नाशिक 55017, जळगावमध्ये 39586, अकोला 15333, नागपूर 47493, धाराशिव 18061, धुळे 28129, सोलापूर 58803, त्यानंतर नंदुरबार 21774, त्यानंतर बीड 39985, जालना 30848, नांदेड 53793, त्यानंतर रायगड सॉरी नांदेडमध्ये 53753, त्यानंतर रायगडमध्ये 40971, त्यानंतर मुंबईमध्ये 1,03,754, त्यानंतर उपमुंबईमध्ये 3891, छत्रपती संभाजी 95552 32, त्यानंतर पालघरमध्ये 1,03,000, 99. तर असे जे काय आहे, जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कमसुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर त्यांचं पेमेंट जे इथं फेल होत आहे तर त्यांना लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. जर तुम्हाला PM किसान आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी व त्यामध्ये दुरुस्ती कशाप्रकारे करायची आहे, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या बँक पासबुकला आधारचा प्रॉब्लेम असेल तर सर्व व्हिडिओज यावरती आपल्या डिटेलमध्ये आपल्या चॅनल अपलोड केलेले आहे, तर लगेच ते व्हिडिओ चेक करा. तर पीक विमा फॉर्म भरणेसुद्धा सुरू झालेले आहे 2024 खरीपचा, तर लगेच तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्या जेणेकरून तुम्हाला पीक विमा इथं मिळेल. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज, त्यानंतर ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशनसुद्धा सुरू झालेले आहेत. तर सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.